महाराष्ट्राचं वेगवान अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल मानदेश मैदान न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे आपली बोली आपली भाषा लहुजी कंतरसेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मार्ग समाजाच्या विविध मागण्यासाठी दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस वार गुरुवार मात्र समाजाच्या मागण्यासाठी या ठिकाणी तहसील कार्यालय सांगोला त्याच्यावरती विराट मोर्चाचं आयोजन ज्या ठिकाणी नवजी पंत सेनेच्या वतीने करण्यात आले आहे त्या संदर्भात ही पत्रकार परिषद आहे त्या ठिकाणी आमची पहिली मागणी आहे त्या मोर्चाच्या निमित्ताने की लोकशाही अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा सुप्रीम कोर्टाने जे अबड वर्गीकरण केलेलं आहे आरक्षणाचे त्याची तात्काळ अंमलबजावणी करावी ही आमची दुसरी मागणी आहे तसेच आमच्या संघटनेची तिसरी मागणी आहे की क्रांतिकिता लहुजी वस्ताद साळवे यांचं सांगोला शहरामध्ये भव्य स्मारक निर्माण व्हावं या ठिकाणी आमची चौथी मागणी आहे की सांगोला तालुक्यातील अवैध वाहूपसा बंद करून घरकुल धारकांना तात्काळ वाहू उपलब्ध करून द्यावी त्याचबरोबर आमची पाचवी मागणी ही आहे की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या ज्या जाचकाटे आहेत त्या जाचंकाटे रद्द करून तरुणांना तात्काळ कर्ज उपलब्ध करून द्यावे यासाठी बरं आता तुम्ही या मागण्या सांगितलं खरं पण प्रशासनाला अधिकृत काय सांगू इच्छित वाळू बाबतीत वाळू बाबतीत अवैध वाळूचा बंद व्हावा आणि घरकुल धारकांना तात्काळ वाळू उपलब्ध करून द्यावी एवढीच आमची मागणी तुम्ही चळवळ करून सुद्धा आंदोलन करून सुद्धा वाळू जर घरकुल धारकांना मिळत नसेल तुमची प्रामुख्यानं भूमिका काय राहणार आहे आम्ही रस्त्यावरची लढाई आमचं संघटन आहे न्यायासाठी आणि हक्कासाठी आम्ही शेवटपर्यंत संघर्ष करत राहू मग तो संघर्ष सरकार सोबत असेल अथवा प्रशासनासोबत असेल आम्ही करत राहू संघर्ष साहेब आरक्षणातली वर्गीकरणाची मागणी जी आहे अंमलबजावणी व्हावी असं तुमचं मत आहे अंमलबजावणी झाल्यानंतर माफन समाजाला त्याचा लाभ काय होईल असं तुमचं कारण या बाबतीत वरिष्ठ जे आहेत जे वकील वगैरे आहेत त्यांचं एक शिष्टमंडळ आहे त्या शिष्टमंडळान खाली तरतूद केली आहे की वर्गीकरण झाल्यानंतर समाजाला फायदा म्हणजे लाभ कोणत्या अर्थाने होईल की बाबा आरक्षणात टक्केवारी वाढेल की लाभार्थ्यांची संख्या वाढेल नोकरीतल्या राजकारणातल्या किंवा अन्य काही लाभार्थ्यांची संख्या वाढेल विरोध आता प्रत्येकाच्या मागण्या प्रत्येकाचे वेगवेगळे उद्देश उद्दिष्ट असतात आमचं उद्दिष्ट वर्गीकरण तात्काळ लागू करावं ही मागणी आहे आमच्या समाजाची काही जणांची जरी मागणी नसेल ही वर्गीकरणा विरोध असेल तरी ज्याची त्याची लढाई आहे सरकार त्याची दखल घेत त्या पद्धतीनं पुढे लढाई आम्ही चालू संघटनेत आपल्या बघा अध्यक्ष आणि अध्यक्ष आपले भया कांबळे मार्गदर्शक त्यांची नाही आजारी असल्यामुळे पदाधिकारी कोण तर पाहिजे नाही आता टोटल बारा गावात आपलं संघटन तयार म्हणजे शाखा उद्घाटन झाले आणि आता बावीस गावांचा प्रस्ताव आहे आपल्याकडे शाखा उद्घाटनाचा आपण आता विविध पद्धतीनं उद्घाटन चालू करतो तालुक्यामध्ये बहुजी पंथर सेनेचं आपल्या चॅनेलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका